अगदी काही दिवसांवर गणेशोत्सव येऊन ठेपला आहे. गणेशोत्सवानिमित्त गणेश मूर्ती बनवणाऱ्या कारखान्यांमध्ये आता मोठी लगबग पाहायला मिळत असून लहान मूर्तींपासून मोठ्या गणेश मूर्ती बनवण्यासाठी मूर्तिकार तसेच कारागीर अहोरात्र झटताना दिसत आहेत. प्लास्टर ऑफ पॅरिसच्या वापरासंदर्भात सुरू असलेल्या वादामुळे यंदा मूर्तिकारांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागले होते. परंतु सरकार व सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयामुळे उशिरा का होईना मूर्तिकारांना दिलासा मिळाल्याने आता गणेश मूर्तिकारांनी मूर्ती बनवण्याचे काम जोरदार सुरू केले आहे. यंदाचा गणेश उत्सव हा लवकर असल्याने मूर्तिकारांकडे देखील मूर्त्या बनवण्यासाठी अगदी थोडासा कालावधी शिल्लक राहिला आहे. त्यामुळे दिवस रात्र मूर्तिकार तसेच कारागीर गणेश मूर्ती बनवण्यासाठी झटत आहे. अहिल्यानगरमध्ये देखील गणेश मूर्ती बनवण्याचे काम जोरदार सुरू असून सध्या लहान मूर्तींपासून सुरुवात केली असून लहान मूर्त्यांवर आता रंगकाम तसेच नक्षीकाम सुरू आहे. अहिल्यानगरमधील गणेश मूर्तींना राज्यभरासह देशभरामध्ये मोठी मागणी असते. हैदराबाद, तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटक, गुजरात, मध्य प्रदेश यांसह गोवा अशा विविध राज्यांमध्ये नगरच्या गणेश मूर्ती जात असतात. त्यामुळे वर्षभर येथील कारागीर मूर्ती घडवत असतात. यंदा महादेव तसेच कोल्हापूरमध्ये सध्या प्रचंड गाजत असलेल्या माधुरी उर्फ महादेवी हत्तीनीवर आधारित गणेश मूर्ती भाविकांच्या मनाला चांगल्याच भावत आहेत. याचबरोबर मुंबई, पुणे येथील पारंपरिक असलेल्या लालबाग, चिंतामणी, लंबोदर यांसारखे गणेश मूर्तींना देखील यंदा मोठ्या प्रमाणावर मागणी असल्याचे मूर्तिकार प्रफुल्ल लाटणे यांनी सांगितले.
की सुरुवातीला जे प्लास्टर ऑफ पॅरिसवर बंदीचं सावट आलं होतं, त्यामुळे आमचे जानेवारी, फेब्रुवारी, मार्च हे 3 महिने हा कामाचा कालावधी अतिशय आमचा वाया गेला तो. त्यामुळे आणि गणेशोत्सव हा अलीकडे आल्यामुळे कामासाठी वेळ अतिशय कमी मिळाला. आता निश्चितच आता एक प्रकारे आम्हाला सरकारचं पाठबळ मिळालेलं आहे, त्यांची एक साथ मिळालेली आहे. प्रथमतः मी माननीय मुख्यमंत्री आणि आशिषजी शेलार यांचे मनापासून आभार मानतो, कारण एक टांगती तलवार आमच्या डोक्यावर होती व काम करायचं का नाही. आणि मुळात हा व्यवसाय आमच्यासारखे हातावर पोट असणारे व्यावसायिक अक्षरशः काही पैसे व्याजाने आणणे, घरातील सोनं तारण करणे या माध्यमातून करतात. परंतु उद्या हे एवढं करून सुद्धा जर हे व्यवसायावर जर गदा आली तर आम्हाला फाशी घेण्याशिवाय पर्याय नव्हता. तर निश्चित आमच्यासाठी ते तारणहार आहेत, त्यावरची त्यांचे आभार मानतो. अगदी आनंद वाटतो की आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये ज्या काही मूर्ती तयार होतात त्याचे संपूर्ण देशभरातून मोठ्या प्रमाणात मागणी आहे. त्यामध्ये अगदी हैदराबाद, गुजरात, कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि आता नव्याने जे गोवा एक राज्य त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेलं आहे. निश्चित सलग 12 वर्ष प्रथम क्रमांकाचे पारितोषिक घेणारा स्वप्नील आर्ट्स अहिल्यानगरमधील एकमेव कारखाना आहे. ती परंपरा आम्ही आजपर्यंत कायम ठेवलेली आहे.